जुळे सोलापूर येथील मंगल विहार सोसायटीमध्ये गणेशोत्सव दरम्यान होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जुळे सोलापूर येथील मंगल विहार सोसायटीमध्ये गणेशोत्सव दोन हजार पंचवीस दरम्यान दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेच्या अंतिम फेरीकरता प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, प्रिसिजन ग्रुपचे सर्वेसर्वा यतीन शहा, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, महाराष्ट्र पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, टीव्ही नाईन चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी सागर सुरवसे, मंगल सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश पटवारी, मंगल विहार गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष राजेश्वर संधीकर, उपाध्यक्ष मयूर कोरगावकर, कोषाध्यक्ष सुशील मोहोळकर, सागर बागल, स्वप्नील कुलकर्णी, सहकोषाध्यक्ष चंद्रकांत इंगळे, श्रीशैल कोळी, सतीश बोंद्रे, दिलजीत कुलकर्णी, बराणपोरे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. होम मिनिस्टर स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये वनिता सतीश बोंद्रे यांनी प्रथम क्रमांक मिळवून पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर सरोजा कपिल पाटील यांनी दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. तिसरं बक्षीस ज्योती अविनाश गोरे यांना मिळालं. तसंच या स्पर्धेच्या निमित्तानं जाहीर करण्यात आलेल्या उत्कृष्ट वेशभूषेसाठी ज्योती अविनाश गोरे यांनी प्रथम क्रमांक, तर वर्षा सागर बागल यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोसायटीतील रहिवासी जयतीर्थ पडगाणूर यांनी, तर स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून दीप्ती इंगळे सिद्धम आणि तृप्ती रत्नपारखे यांनी काम पाहिलं.
बाटली भरायला पाहिजे, पैठणी घ्यायला पाहिजे. लवकर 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 बाटली भरायची आहे. हळू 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 ग्लास दुसरं घेऊ शकता. टाळ्या जोरात सर्वांसाठी एकदा. सर्व स्पर्धकांनी जोरात टाळ्या खरंच वाजवा. चला त्यांचे चला लवकर लवकर.
स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चाफळकर यांनी केलं, तर सुशांत देशपांडे यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमास सोसायटीतील सर्व रहिवासी सभासद सहभागी झाले होते.